नमस्कार, आपण पाहत आहात माय मराठी NEWS. नीरा येथे जैन बांधवांच्या पर्युषण पर्वाची करण्यात आली सांगता. पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील नीरा येथे आज जैन बांधवांच्या पर्युषण पर्वाची सांगता करण्यात आली. यानिमित्त जैन बांधवांनी नीरा शहरातून मिरवणूक काढली होती. नीरा येथील मान्यवरांनी या मिरवणुकीचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं. पर्युषण काळामध्ये 10 दिवस उपवास केले जातात, याची सांगता देखील आज करण्यात आली. यामध्ये जैन बांधवांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. यानंतर नीरा येथील जैन मंदिरामध्ये चढावे, अभिषेक, पालखी फुकणे, महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. पर्युषण पर्व हे त्यागाचे आणि संयमाचे प्रतीक मानलं जातं.
पर्युषण पर्व हे दिगंबर जैन आमनायाप्रमाणे दशलक्षण पर्व आहे. या 10 दिवसामध्ये आत्म्याच्या प्रत्येक गुणाची, जसं की उत्तम क्षमा, मार्दव, आर्जव, तप अशा आत्म्याच्या 10 गुणांची रोज एकेका गुणाची पूजा केली जाते.
आज सांगता करण्यात आलेली, कशा पद्धतीने या पर्युषण पर्वाची सांगता?
दशलक्षण पर्वाची सांगता मिच्छामी दुक्कडम म्हणजे आम्ही केलेल्या सर्व गुन्ह्यांची आम्ही माफी मागत आहोत आणि ज्यांनी केले त्यांना आम्ही माफी देत आहोत. अशा प्रकारे मिच्छामी दुक्कडम नंतर शेवटची जी ही आहे ती पालखी काढून गावातून मिरवणूक आम्ही काढतो, संपूर्ण ग्रामफेरी करतो आणि त्या दिवशी बोल्या होऊन भगवंतांचा अभिषेक होऊन पर्वाची सांगता होते.
पर्युषण पर्व हे भाद्रपदमधील ऋषीपंचमीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत 10 दिवसाचं असतं. यामध्ये जास्तीत जास्त त्याग कसा करता येईल हे श्रावक बघत असतं. पर्युषण पर्वाचे 10 दिवस उत्तम क्षमा, मार्दव, आर्जव, सत्य, संयम, शौच, तप, त्याग, अकिंचन्य, ब्रह्मचर्य या 10 दिवसांची 10 गुणांची पूजा केली जाते. आणि आमच्या या दिगंबर जैन मंदिरांमध्ये मुख्य विश्वस्तांच्या मार्गदर्शनाखाली पंचामृत अभिषेक, त्यानंतर पूजापाठ, दुपारचं तत्वार्थ, संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम आणि आरती. या दशलक्षण पर्वामध्ये 10 दिवसांचे एकासन, 16 दिवसाचे एकासन, उपवास, रत्नत्रयाचे 3 उपवास, पंचमेरूचे 5 उपवास अशा पद्धतीने आत्मशुद्धी या व्रतातून आत्मशुद्धी केली जाते आणि त्यागही या पद्धतीमधून केला जातो.